नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शुभम आणि तुम्ही बघत आहात कृषी किंग यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, म्हणजे आज म्हणजे बरेच सारे वर्षापासून आपण हा डिजिटल टायमर ऑटो स्विच शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत आहेत, पण बरेच सारे शेतकरी मित्र याच्यापासून वंचित आहे, म्हणजे त्यांना याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन अद्याप कळली नाही. तर त्यासाठीच परत हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आपण जाणून घेऊया कृषी किंगचा हा नवीन तंत्रज्ञान, जसं की टायमर ऑटो स्विच, याचं वर्किंग कसं आहे. आता मी तुम्हाला याचं वर्किंग सांगतो मित्रांनो. आता हा झाला आपला साधा ॲटो, 2 in 1 auto मित्रांनो. जसं की प्रत्येक वेळेस लाईट जाऊन आल्यानंतर आपला साधा ॲटो आपण लावतो, त्या पद्धतीत हा ॲटो आहे. आता मी कुठल्याही प्रकारची वायरिंग केलेली नाही स्टार्टरसोबत, तरी आपला ॲटो इथं चालतोय. आता चालण्याचं कार्य काय मित्रांनो, याच्यामध्ये आपण दिलेली बॅटरी. आता बॅटरीचं काम काय मित्रांनो, बॅटरी याच्यासाठी दिलेली आहे, आपण लाईट नसताना सुद्धा आपण टाईम सेट करू शकतो. आता सपोज माझ्या इथं नाईटला लाईट आहे, 12 वाजता लाईट येणार आहे आणि मी आता इथं येणार, मला माझ्या विहिरीमध्ये 2च तास पाणी किंवा मला 2च तास माझ्या शेताला पाणी द्यायचं आहे आणि माझी मोटर ॲटोमॅटिक तिथं बंद झाली पाहिजे. आता मी येणार इथं टाईम सेट करणार, 15-15 मिनिटांनी टाईम आपला पुढे जातो. टाईम सेट करण्यासाठी बॅटरीचं बटन प्रेस करायचं आणि सेट टाईमचं बटन इथं दाबत राहायचं. आता हे दाबल्यानंतर हे रिसेट होऊन जातो. आता मी थोडा हे झालं, आता हे पहिल्यासारखं फ्रेश झालं. परत मला टाईम लावायचा आहे. आता 15-15 मिनिटांनी हे टाईम पुढे जाणार आणि 2 तास मी इथं चालवणार. तर 2 तास सेट झालं, इथं बघू शकता तुम्ही 2 तास सेट झाला. आता मोटर आपली काय होणार, ॲटोमॅटिक इथं चालू होणार. चालू झाल्यानंतर आता मी कनेक्शन केलेलं नाही, पण तुम्हाला डेमोसाठी सांगतोय. ॲटोमॅटिक चालू होणार, जेव्हा पण लाईट येईल तेव्हा चालू होणार आणि ॲटोमॅटिक तिथं 2 तास कंप्लीट करून बंद होणार. आता बरेच सारे शेतकरी मित्रांच्या डोक्यात चाललं असेल की लाईट गेल्यानंतर काय होणार. तर मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, लाईट सपोज लाईट जाऊन जरी आली तर तुमचा जो टाईम वाचलेला असेल तोच कंप्लीट करणार, पहिल्यापासून टाईम लागणार नाही. हे एकदम जबरदस्त याच्यामध्ये फंक्शन दिलेलं आहे. आणि कनेक्शनसाठी इथं बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त पद्धतीने स्टिकर लावून जसा साधा ॲटो तुम्ही बसवता त्याच पद्धतीने आपला ॲटो बसवणं आहे. असं कुठल्याही प्रकारचं युनिक काही याच्यामध्ये नाही आहे. आपण याच्यामध्ये सगळं काही कस्टमर सपोर्ट दिलेला आहे, 1 वर्ष पीस टू पीस गॅरंटी दिलेली आहे. ॲटोची प्राईस शेतकऱ्यांसाठी ठेवलेली आहे, आपण कॅश ऑन डिलिव्हरी देतोय. 1200 रुपयाचा प्रोडक्ट आहे. कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये ज्या पण शेतकऱ्यांना पाहिजे असेल त्यांनी 200 रुपये ॲडव्हान्स जमा करायचे, 1000 रुपये आल्यानंतर द्यायचे. आणि ज्या शेतकरी मित्रांना ऑफर पाहिजे असेल तर 200 रुपयाचा डिस्काउंट मिळेल, फक्त पेमेंट आपल्याला पूर्ण करायचं आहे. आता 5 ते 6 वर्षापासून आपण ह्या क्षेत्रात कार्य करत असल्यामुळे आपल्या शेतकरी मित्रांवर म्हणजे शेतकरी मित्रांना आपल्या कृषी किंगवर भरोसा आहे. तर बरेचसे शेतकरी मित्र पहिलेच ॲडव्हान्स पेमेंट करतात, त्यांचं 200 रुपये तिथं ते वाचवता. आणि जर त्या शेतकरी मित्रांना नवीन आहे, विश्वास नाही, आजकाल फ्रॉड खूप सारे होत आहे, साहजिक आहे, मी विश्वास कोणी ठेवणार नाही, चलन काही अडचण नाही, फक्त 200 आपण ॲडव्हान्स करायचे, आल्यावरती 1000 द्यायचे, फक्त एवढंच आहे, 200 रुपये तुमचे एक्स्ट्रा जाणार. आणि ज्या शेतकरी मित्रांवर ला आपल्यावर विश्वास आहे त्यांनी 1000 रुपये टाकून द्या, एक 5 ते 6 दिवसात कुरिअरने आपल्या ॲड्रेसवरती आपला ॲटो मिळून जाईल. मित्रांनो, अशा पद्धतीने हा ॲटो आहे. ॲटो वर्किंग समजले असेल तर मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.